श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण चौदा एप्रिल ते वीस एप्रिल हा आठवडा मेष ते मीन सर्व बारा राशींसाठी कसा असेल ते जाणून घेणार आहोत. या आठवड्यामध्ये संकष्ट चतुर्थी येत आहे, याचा प्रत्येक राशीवर कसा परिणाम होईल हे आपण पाहणार आहोत. यासोबत राशीनुसार शुभमंत्र आणि शुभरंग मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुम्हाला या आठवड्यात येणाऱ्या समस्यातून काही ना काहीतरी मार्ग निघत राहील. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, शिक्षण, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. चौदा एप्रिल ते वीस एप्रिल या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने गुलाबी व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सिद्धिपतये नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये तुम्हाला करिअर आणि व्यवसायामध्ये नवीन प्रेरणा मिळेल. नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी हा आठवडा उत्तम आहे. तुमच्या परिश्रमाचे योग्य फळ तुम्हाला मिळेल. बढती मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. व्यवसायामध्ये नवीन संधी चालून येतील, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. उत्पन्नामध्ये वाढ होईल, परंतु खर्चावर तुम्हाला खूप नियंत्रण ठेवावे लागेल. चैनीच्या वस्तूंवर तुमचा खर्च होऊ शकतो, ज्यामुळे तुमचे तयार बजेट बिघडण्याची शक्यता आहे. आर्थिक व्यवहार करताना सावधगिरी बाळगा आणि अनावश्यक खर्च होणार नाही याची काळजी घ्या. प्रिय व्यक्तीसोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधी मिळेल, ज्यामुळे नातेसंबंध अधिक घट्ट होतील. वैवाहिक जीवनातही गोडवा राहील. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. फक्त नातेवाईकांसोबत वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्या. मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगले ठेवण्यासाठी योगासने आणि ध्यानधारणा नियमित करावे. तसेच व्यायाम आणि संतुलित आहाराकडेही लक्ष देणे गरजेचे आहे, म्हणजे आरोग्य सुधारेल. या आठवड्यामध्ये तुमच्या अधिक आत्मविश्वासामुळे काही कामांमध्ये चुका होण्याची शक्यता आहे, त्यामुळे विचारपूर्वक निर्णय घ्या. विद्यार्थ्यांनी अनावश्यक गोष्टींमध्ये वेळ वाया न घालवता अभ्यासाकडे जास्त लक्ष द्यावे.
वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने राखाडी व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम आमोदाय नमहा या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये तुमच्या करिअरमध्ये सकारात्मक बदल होण्याची शक्यता दिसत आहे. नवीन प्रोजेक्ट्स किंवा नवीन जबाबदाऱ्या तुम्हाला स्वीकाराव्या लागतील. तुमच्या मेहनतीचे तुम्हाला योग्य असे फळ मिळेल आणि वरिष्ठांकडून प्रशंसाही होईल. व्यवसायातही नवीन संधी मिळू शकतात, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. तुमचे उत्पन्न आणि खर्च यांचे योग्य नियोजन करा. अनावश्यक खर्च टाळा आणि जास्तीत जास्त बचत कशी करता येईल याकडे लक्ष द्या. गुंतवणुकीसाठी हा आठवडा अनुकूल आहे, परंतु कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी आपल्या हितचिंतकांचा सल्ला जरूर घ्या. कौटुंबिक जीवन आनंदी असेल. कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवू शकाल. नातेसंबंधामध्येही विश्वास वाढेल. कुटुंबातील सदस्यांच्या गरजांकडेही विशेष लक्ष द्या. आरोग्याच्या बाबतीत हा आठवडा सामान्यच राहील. संतुलित आहार, नियमित व्यायाम आणि पुरेशी विश्रांती घ्या. मानसिक तणाव टाळण्यासाठी योगासने करा. कोणत्याही किरकोळ आजाराकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांनी गटचर्चा करून अभ्यास केल्यास अपेक्षित यश मिळेल. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने हिरवा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महोदराय नमहा या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात नवीन संधी मिळू शकतात. नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी किंवा एखादी नवीन योजना सुरू करण्यासाठी ही चांगली वेळ आहे, ज्यामुळे पुढे जाऊन तुम्हाला खूप फायदा होईल. तुम्हाला बढती मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. व्यवसायामध्ये नवीन संधी चालून येतील. आर्थिक बाबतीत हा आठवडा सामान्यच राहील. उत्पन्नामध्ये वाढ होईल, परंतु तुमच्या खर्चावर तुम्हाला खूप नियंत्रण ठेवावे लागेल. कोणत्याही प्रकारची मोठी गुंतवणूक करताना आपल्या हितचिंतकांचा सल्ला घेणे तुमच्यासाठी फायदेशीर राहील. कौटुंबिक जीवनामध्ये आनंद राहील. मित्रांसोबत वेळ घालवण्याची संधीही मिळेल, ज्यामुळे तुमच्यातील नाते अधिक घट्ट होईल. तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी राहील. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. आपल्या नातेवाईकांशी कोणत्याही मुद्द्यावरून वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. भावनेच्या भरामध्ये कोणालाही उलटसुलट बोलू नका. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा सामान्यच आहे. वाहन चालविताना सावधगिरी बाळगा, दुखापत होऊ शकते. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, वेळीच औषधोपचार घ्या. विद्यार्थ्यांनी वेळापत्रक बनवून त्याप्रमाणे अभ्यास करावा.
कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने लाल व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम लंबकर्णाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्याची शक्यता दिसत आहे. तसेच वरिष्ठांकडून एखादी महत्त्वाची जबाबदारीही मिळू शकते. व्यवसायामध्ये अनेक संधी चालून येतील, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होण्यास मदत होईल. तुम्हाला तुमच्या कष्टाचे चांगले फळ मिळेल. उत्पन्न आणि तुमचा खर्च यांचा ताळमेळ घालावा लागेल. चैनीच्या वस्तूंवर जास्त खर्च होणार नाही याची काळजी घ्या. दीर्घकालीन गुंतवणुकीतून चांगला नफा मिळू शकतो. नवीन गुंतवणूक करताना खूप विचारपूर्वक निर्णय घ्या. कुटुंबामध्ये एखाद्या नवीन व्यक्तीच्या येण्याने आनंदी वातावरण राहील. नातेसंबंधामध्ये परस्पर विश्वास वाढेल. तसेच तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. या आठवड्यात कामाचा जास्त ताण असेल, त्यामुळे आरोग्याकडे लक्ष द्या. पुरेशी विश्रांती घ्या आणि नियमित व्यायाम करा. कोणत्याही किरकोळ आजाराकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि वाहन चालविताना सावधगिरी बाळगा. विद्यार्थ्यांनी या आठवड्यामध्ये जास्तीत जास्त वाचन करण्याचा प्रयत्न करावा. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने पिवळा आणि पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम मेघनादाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये तुमचा आत्मविश्वास वाढेल, ज्यामुळे कामाच्या ठिकाणी तुम्ही तुमचे वर्चस्व निर्माण करू शकाल. नवीन प्रकल्प सुरू करण्यात काही अडचणी येऊ शकतात, परंतु तुमच्या वरिष्ठांच्या सहकार्याने तुम्ही त्यातून नक्कीच मार्ग काढू शकाल. व्यावसायिकांना नवीन संधी मिळतील, परंतु कोणत्याही प्रकारची रिस्क घेण्यापूर्वी विचारपूर्वक निर्णय घ्या. या आठवड्यामध्ये उत्पन्नामध्ये वाढ होऊ शकते, परंतु खर्चावरही नियंत्रण ठेवावे लागेल. अनपेक्षित खर्च होऊ शकतात, ज्यामुळे तुमचे तयार बजेट बिघडेल. कमी वेळात जास्त पैसे मिळवून देणाऱ्या योजनांपासून शक्यतो लांबच राहा. कौटुंबिक जीवनामध्ये काही तणाव निर्माण होऊ शकतात. अशा वेळी समजूतदारपणा दाखवणे खूप गरजेचे आहे. कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीच्या प्रगतीमुळे आनंदी वातावरण राहील. लहान सहान गोष्टींवरून वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. या आठवड्यामध्ये कोणतीही मोठी रिस्क शक्यतो घेऊ नका, ज्यामुळे पुढे जाऊन तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. वैवाहिक जीवनात थोडेफार चढउतार जाणवतील, परंतु परस्पर विश्वासामुळे नातेसंबंध टिकून राहतील. या आठवड्यात मानसिक तणाव आणि चिंता वाढू शकतात, त्यामुळे योगासने आणि ध्यानधारणा करून मानसिक शांतता मिळविण्याचा खूप प्रयत्न करा.
कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने जांभळा आणि गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विरूपाक्षाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये कामाच्या ठिकाणी तुमच्यावरती अतिरिक्त ताण येईल. नवीन जबाबदाऱ्या तुम्हाला स्वीकाराव्या लागतील, ज्यामुळे तुम्हाला थोडासा तणाव जाणवू शकतो. सहकार्यासोबत सुसंवाद राखणे आणि टीम वर्कवर भर देणे खूप गरजेचे आहे. व्यवसायामध्ये नवीन प्रोजेक्ट्स हाती घेण्यापूर्वी त्याचे योग्य असे नियोजन करा. तज्ज्ञांचा सल्ला घ्या. कोणताही निर्णय घाई गडबडीने अजिबात घेऊ नका. आर्थिक बाबतीत आठवडा मध्यमच असेल. उत्पन्न आणि खर्च यांचा ताळमेळ तुम्हाला घालावा लागेल. अनावश्यक खर्च होणार नाही याची काळजी घ्या. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी हा आठवडा अनुकूल आहे. कौटुंबिक जीवनात आनंदी वातावरण असेल. नातेवाईक, तुमचे मित्र आणि कुटुंबातील व्यक्तींसोबत आनंदाने वेळ घालवता येईल. नातेसंबंधामध्ये सुसंवाद राखणेही खूप गरजेचे आहे. वैवाहिक जीवनातही गोडवा टिकून राहील. या आठवड्यामध्ये वाहन चालविताना थोडीशी सावधगिरी बाळगा. स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवा, म्हणजे विनाकारण कोणाशीही वादविवाद होणार नाही. विद्यार्थ्यांनी सोशल मीडियापासून स्वतःला दूर ठेवणे खूप गरजेचे आहे. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने निळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वरप्रदाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही अडचणी जाणवतील. नोकरदार व्यक्तींना थोड्याफार समस्यांचा सामना करावा लागणार आहे. गुरुवार आणि शुक्रवार हे दिवस तुमच्या प्रयत्नांना चांगले यश मिळवून देतील, ज्यामुळे तुमच्या काही योजना यशस्वीही होतील आणि तुमचे उत्पन्नही वाढेल. आर्थिक बाबतीत हा आठवडा तुमच्यासाठी सकारात्मक असेल. तुम्ही नवीन योजनेमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार कराल, ज्यामुळे भविष्यामध्ये त्याचा तुम्हाला चांगला फायदा होईल. व्यावसायिकांसाठीही हा आठवडा फलदायी ठरेल. या आठवड्यात तुमचे अचानक खर्च वाढू शकतात, त्यामुळे तुम्ही चिंतेत असाल. त्यासाठी खर्चावर नियंत्रण ठेवून योग्य आर्थिक नियोजन करणे. वैवाहिक जीवनात आनंद असेल, परंतु जोडीदाराशी बोलताना सावधगिरी बाळगा. वाद होण्याची शक्यता दिसत आहे. आरोग्याची विशेष काळजी घ्या, जास्त धावपळ करू नका. या आठवड्यामध्ये तुम्हाला अपचन, मानदुखी, वाताचे विकार किंवा पायदुखीची समस्या जाणवू शकते. नियमित व्यायाम करा आणि पुरेशी विश्रांती घ्या. आरोग्याच्या तक्रारींकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. वेळीच औषधोपचार घ्या. विद्यार्थ्यांनी आळस झटकून अभ्यास करणे अत्यंत गरजेचे आहे.
वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने लाल व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अविघ्नाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तुमच्यासाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असेल. या आठवड्यामध्ये व्यवसायामध्ये थोड्याफार सुधारणा होतील आणि नोकरीमध्ये बदली होण्याची शक्यता दिसत आहे. तुम्हाला नवीन संधी मिळू शकतात, ज्यामुळे तुमची प्रगती होईल. कामानिमित्त छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील आणि हे प्रवास व्यवसायाच्या दृष्टीने तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. आर्थिक बाबतीत हा आठवडा सामान्यच असेल. तुमचे उत्पन्न वाढेल, तसेच एखादी चांगली बातमी मिळण्याचीही शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी पुन्हा तुमचे खर्च वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे सुरुवातीपासूनच आर्थिक नियोजन करणे खूप गरजेचे आहे. नातेसंबंध अधिक घट्ट होतील. अविवाहित लोकांना विवाहाचे प्रस्ताव येतील. प्रेमसंबंधामध्ये कोणत्याही प्रकारचा उतावीळपणा करू नका. संवादाने गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या बाबतीतही तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. प्रवास करताना किंवा वाहन चालविताना अत्यंत काळजीपूर्वक चालवा. लहान सहान आजारांकडे दुर्लक्ष करू नका. विद्यार्थ्यांनी अवघड विषयांकडे जास्त लक्ष केंद्रित करावे. धनु राशी. या आठवड्यात धनुराशीने पिवळा आणि पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शालकाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये तुमच्या सकारात्मक विचारामुळे कामाच्या ठिकाणी तुम्ही उत्तम यश मिळवू शकाल. नवीन संधीचा शोध घ्या आणि आपली कौशल्य त्या ठिकाणी कशी वापरता येतील याचा विचार करा. सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना एखादा पुरस्कार मिळण्याचीही शक्यता आहे. कामामध्ये काही अडचणी येऊ शकतात, परंतु तुम्ही जर काही गोष्टी संयमाने घेतल्या तर विचारपूर्वक निर्णय केला तर तुम्ही त्यामध्ये नक्कीच यश मिळवू शकाल. आर्थिक बाबतीत हा आठवडा सामान्यच राहील. उत्पन्नामध्ये वाढ होईल, परंतु तुम्हाला तुमचे अनावश्यक खर्च सुद्धा कमी करावे लागतील. कौटुंबिक जीवनामध्ये आनंदी वातावरण राहील. कुटुंबातील सदस्यांसोबत आनंदात वेळही जाईल. एखाद्या धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हाल. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तसेच अविवाहित व्यक्तींचे विवाह ठरण्याचीही शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा अनुकूल आहे. फक्त उपवासाच्या काळामध्ये योग्य आहार घेणे खूप आवश्यक आहे. योगासने आणि ध्यानधारणा करून मानसिक समाधान तुम्हाला मिळवता येईल. या आठवड्यामध्ये विद्यार्थी अभ्यासात अपेक्षित प्रगती साध्य करतील.
मकर राशी. या आठवड्यामध्ये मकर राशीने निळा आणि पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम दुर्जयाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये तुमच्या बौद्धिक क्षमतेमध्ये वाढ होईल, ज्यामुळे कामाच्या ठिकाणी तुम्ही योग्य नियोजन करून कामे पूर्ण करू शकाल. काही कामांच्या बाबतीत थोडासा उशीर होऊ शकतो, ज्यामुळे तुम्ही निराश व्हाल. सहकाऱ्यांसोबत संवाद साधताना सावधगिरी बाळगा, कारण काही जण तुमच्या प्रतिष्ठेला धोका पोहोचविण्याचा प्रयत्न करू शकतात. सारासार विचार करून प्रत्येक अडचणीचा सामना करा आणि अनावश्यक बोलणे शक्यतो टाळा. आर्थिक बाबतीत हा आठवडा अनुकूलच असेल. नवीन गुंतवणुकीसाठीही ही वेळ चांगली आहे, परंतु आपल्या हितचिंतकाच्या सल्ल्यानेच गुंतवणूक करावी. कोणत्याही सट्टेबाजीपासून स्वतःला दूर ठेवा. कौटुंबिक जीवनामध्ये काही प्रमाणात तणाव निर्माण होऊ शकतो, परंतु तुमच्या समजूतदारपणामुळे परिस्थिती सुधारेल. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या आणि त्याला मानसिक त्रास होणार नाही याचीही काळजी घ्या. धार्मिक कार्यक्रमांमध्ये तुम्ही सहभागी व्हाल. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा सामान्यच राहील. या आठवड्यामध्ये तुम्हाला डोकेदुखी, अपचन आणि अंगदुखीचा त्रास होऊ शकतो. नियमित चेकअप करून घेणे खूप गरजेचे आहे. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने जांभळा आणि हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम ब्रह्मणाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये कामाच्या ठिकाणी नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या मेहनतीचे चांगले फळ तुम्हाला मिळू शकते, ज्यामुळे करिअर आणि व्यवसायामध्ये तुम्ही चांगली प्रगतीही करू शकाल. नोकरी किंवा व्यवसायामध्ये नवीन प्रकल्प हाती घेण्यास हा आठवडा चांगला आहे. परदेशी कामांमध्ये नफा होऊ शकतो. आर्थिक बाबतीत आठवडा सामान्यच राहील. उत्पन्नामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, परंतु सुरुवातीपासूनच खर्चावरही नियंत्रण ठेवा आणि बचतीकडे लक्ष द्या. नवीन गुंतवणूक करताना आपल्या हितचिंतकांचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. आठवड्यामध्ये तुम्ही कोणत्याही नकारात्मक गोष्टींपासून दूर राहा आणि शांत राहून खूप चांगले निर्णय तुम्ही घेऊ शकाल. स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवा आणि आर्थिक व्यवहाराच्या बाबतीतही सावधगिरी बाळगा. कुटुंबासोबत आनंदात वेळ जाईल. कुटुंबातील व्यक्तींना समजून घेण्याचा प्रयत्न करा. धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी झाल्यामुळे मानसिक समाधान मिळेल. जोडीदाराच्या सहकार्यामुळे वैवाहिक जीवनात आनंद वाढेल. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या जास्त तक्रारी जाणवणार नाहीत, परंतु नियमित व्यायाम आणि योग्य आहार घेणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांनी विषय शिक्षकांच्या मार्गदर्शनानेच अभ्यास करावा.
मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने पांढरा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम मनोमयाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये व्यवसायात काही अडचणी येण्याची शक्यता दिसत आहे. तुमचे विरोधक तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील. भागीदारी व्यवसायाच्या बाबतीतही सावधगिरी बाळगा. नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या मेहनतीचे योग्य फळ तुम्हाला मिळेल. त्यामुळे प्रत्येक काम संयमाने करा. आर्थिक दृष्टीने हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल जाईल. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या उत्पन्नामध्ये चांगली वाढ होईल, त्यामुळे तुमची आर्थिक स्थितीही सुधारेल. कौटुंबिक जीवनामध्ये जोडीदाराशी वाद होण्याची शक्यता दिसत आहे, परंतु तुमच्या समजूतदारपणामुळे तुम्ही त्यातून मार्ग काढू शकाल. या आठवड्यामध्ये तुम्हाला आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. दुखापत होण्याची किंवा पाय लचकण्याची शक्यता दिसत आहे. तसेच डोळ्यांचीही विशेष काळजी घ्या. कोणत्याही शारीरिक त्रासाकडे दुर्लक्ष करू नका. आरोग्याच्या बाबतीत कोणताही हलगर्जीपणा करू नका, म्हणजे दुखापती टाळता येतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी मिळेल. अशा नियमित साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक आणि तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.